नाथ महाराज शांती ब्रह्म आहेत. ते येणाऱ्या लोकांसाठी शांती ब्रह्म आहेत, पण ते शांतीच ब्रह्म आहेत असा अर्थ काढू नका. त्यांच्या इतकं कठीण कोणी बोलत नाही. काय माय गेली बोला ना, मी नाही बोलत. ज्यांचे मुलं संतांना विरोध करतात त्यांची आई कुठे गेली? ते माणसाचे पोरं नाहीत असं नाथ महाराज सांगतात. पटतंय ना? लिह लिखाण आहे, माणसाचे पोरं नाही आहेत ते. माणसापासून जन्माला तुकोबरा याच्यापेक्षा पुढे जाऊन बोलतात. माझा अर्थ वेगळा आहे. ज्या श्रीमंत संस्कृतीमध्ये, श्रीमंत संतांच्या परंपरेमध्ये आपण राहतो, ज्ञानानं आणि अर्थानं श्रीमंत असणाऱ्या संताकडे आपण राहतो, तिथे भिकारी वृत्ती कामाची नाही. त्याला बदनाम करणं, त्या संप्रदायाला संताला नावं ठेवणं, त्यांना मागासलेलं म्हणणं, हे कुठंतरी शत्रू लोकांचं काम आहे, ज्याचा पसरा आणि प्रसार होतो.